ब्रह्मदेवाच्या जांभईमधून यांचा जन्म झालेला आहे. श्रीकृष्णावर शमंतक मणी चोरल्याची आळ आली होती. 28 दिवस घनघोर असं युद्ध झालं. जो घाम तयार झाला होता त्या घामापासून एक नदी तयार झालेली आहे. जामवंताची पांढरी आहे बरं का, तू जर खोटं बोलला तुझं वाटोळ होईल.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव Aditya Ugale आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलेलो आहोत आपल्या जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये असलेल्या जामखेड या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्याला श्री जांबुवंतांचं मंदिर पाहायला मिळतं. जे मंदिर भारतामध्ये तुरळकच ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी जांबुवंताचा काही ना काहीतरी इतिहास आहे, अशाच ठिकाणी आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं. तर जसं की आता आपण श्री जांबुवंत मंदिर जामखेड या ठिकाणी आलेलो आहोत, तर आता आपण या मंदिराची सविस्तर माहिती मंदिराच्याच काही विश्वस्त मंडळींकडून घेऊया. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री जांबुवंत मंदिर जामखेड या ठिकाणी आलो आहोत, तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती काका सांगतील. तर काका, मला पहिले तुमचा परिचय सांगा, त्यानंतर सुरुवात करू.
माझं नाव सखाराम आसाराम जाधव. मी या मंदिराचा ट्रस्टी, सचिव म्हणून सध्या काम करतो. आणि हे जांबुवंत महाराज म्हणजे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र जांबुवंत महाराज. ब्रह्मदेवाच्या जांभईमधून यांचा जन्म झालेला आहे, म्हणून यांचं नाव जांबुवंत महाराज असं पडलेलं आहे. तर या मंदिराची आख्यायिका अशी आहे, ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचं व रावणाचं युद्ध झालं होतं, त्यावेळेस त्या युद्धामध्ये प्रभू रामचंद्राचा विजय झाल्यानंतर त्यांनी यांना बोलले की बुवा तुम्हाला माझ्यातर्फे काय बक्षीस पाहिजे. तर जांबुवंत महाराज त्यावेळेस म्हणले की बुवा एवढं मोठं युद्ध झालं तर ह्या युद्धामध्ये मला असं थकल्यासारखं होत नाही, माझ्या अंगातलं जी बल आहे त्याला अजिबात काही धक्का लागलेला नाही आणि त्याच्यामुळं मला तुमच्यासोबत युद्ध करायची इच्छा आहे. म्हणजे कोणासोबत? प्रभू रामचंद्रासोबत. तर प्रभू रामचंद्र म्हणले की बाबा तुमची ही इच्छा मी आता ह्या अवतारामध्ये काही पूर्ण करू शकत नाही. ज्यावेळेस मी कृष्ण अवतार घेईल त्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण करीन. आणि नंतर मग कृष्ण अवतारामध्ये श्रीकृष्णावर शमंतक मणी चोरल्याची आळ आली होती आणि तो शमंतक मणी देण्यासाठी, म्हणजे ती आळ दूर करण्यासाठी तो मणी शोधत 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 ते इथपर्यंत ह्या गुहेपर्यंत आले. ह्या गुहेपर्यंत आल्यानंतर इथं यांच्या पाळण्याला, म्हणजे यांच्या मुलीच्या पाळण्याला तो मणी असा लटकावलेला होता. आणि जांबुवंत महाराज निद्रेमध्ये होते आणि जांबुवंत महाराजांच्या पत्नीना प्रभू श्रीकृष्णाला सांगितलं की बाबा तू आता लहान बालक इथं कशासाठी आला, हे माझे पती जर उठले तर तुला मारून टाकतील, त्यामुळे तू इथून ताबडतोब निघून जा.
हां हां. हां हां. अच्छा.
तर श्रीकृष्ण भगवंताने ते शब्द काही ऐकले नाही आणि ते म्हणले की मला हा शमंतक मणी पाहिजे, माझ्यावर याची चोरीची आळ आलेली आहे, तो शमंतक मणी मला द्या.
हां.
मग त्यावेळेस हे बोलणं ऐकून जांबुवंत महाराज जागी झाले आणि जागे झाल्यानंतर त्यांचं दोघांचं 28 दिवस घनघोर असं युद्ध झालं.
अच्छा.
जांबुवंत महाराजांचं आणि श्रीकृष्णाचं
हां हां. हां हां हां.
युद्ध झाल्यानंतर जांबुवंत महाराज म्हणले की बाबा माझ्यासोबत युद्ध करणारा तो असा कोण आहे?
हां हां.
माझ्यासोबत युद्ध करणारा तो कोणीच नाही, एवढा मी बलशाली आहे, आणि तो असा कोण आहे?
हां हां. हां हां.
मग श्रीकृष्ण भगवंताने त्यांची ओळख सांगितली की राम अवतारामध्ये ज्यावेळेस तुम्ही मला वर मागितला होता,
हां.
तुमच्याबरोबर युद्ध करण्याची माझी इच्छा आहे म्हणून, तर मी ती आता युद्ध तुमच्यासोबत कुस्ती खेळून ती तुमची इच्छा पूर्ण केलेली आहे.
हां हां. हां.
आणि त्यांनी त्यांची मग ओळख दाखवली की माझा या राम अवतारामधला श्रीकृष्ण भगवंताचा अवतार आहे.
हां हां. हां.
मग त्यावेळेस दोघांच्या युद्धामधून, दोघांचं जे 28 दिवस युद्ध झालं होतं, त्या युद्धामधून त्यांचं जो घाम तयार झाला होता त्या घामापासून एक नदी तयार झालेली आहे, तिचं नाव आहे घामावंती.
हां. हां हां. हां हां. अच्छा.
ती सध्या आहे, वाहती सध्या.
हां हां. अच्छा अच्छा.
आपण इकडे जामखेडला जाताना जी लागते ना नदी, पहिल्याच इथं ते कठडे आहेत जामखेडकडे जाताना, ती नदी घामावंती नदी आहे आणि तिचं उगमस्थान इथं डोंगरावर आहे.
हां हां. हां हां. हां हां. अच्छा.
सध्या आम्ही ते दिशा वगैरे करून दाखवलेली आहे तिथं भोजनालयाजवळ, ती आहे तिथं तिचं उगमस्थान.
हां हां हां. ते हां ते आपण वाटले वेळ. हां हां.
असं याची आख्यायिका आहे.
हां हां.
नंतर मग युद्ध संपल्यानंतर जांबुवंत महाराजांनी तो शमंतक मणी भगवंताला दिला आणि दिल्यानंतर त्यांची मुलगी जामवंती हिचा सुद्धा विवाह श्रीकृष्ण भगवंताबरोबर लावून दिला.
हां हां. अच्छा.
अशी या मंदिराची आख्यायिका आहे.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट, हे एकांतामध्ये जांबुवंत महाराज म्हणले की मला तुमची भक्ती करण्यासाठी मला असं एकांतवास पाहिजे,
हां हां.
एक आपलं कोणतं तरी एक गाव द्या म्हणे, म्हणून हे गाव दिलेलं आहे.
हां.
म्हणून याला जामखेड, जामवंताचं जामखेड असं म्हणते.
अच्छा अच्छा. हां हां.
याच्या बाजूला 12 वाड्या आहे. इथं सर्वांचं म्हणजे 12 वाड्या आणि जामखेड, इथं फक्त जामवंताचं वास्तव्य आहे.
हम्म. अच्छा.
हनुमंताचं आणि जामवंताचं काही युद्ध नाही, काही नाही, काही नाही, काही वैर नाही, असं काहीच नाही.
हां हां. हां हां.
फक्त त्यांना भक्ती करण्यासाठी हे एकमेव ठिकाण लागत होतं, म्हणून त्यांना हे एकमेव ठिकाण दिलेलं आहे भगवंतांनी.
हां हां. अच्छा अच्छा. म्हणजे आजूबाजूच्या 12 गावामध्ये मारुतीचं मंदिर नाही.
12 वाड्या आणि हे 13 जामखेड, 13वं जामखेड, याच्यामध्ये मारुतीरायाचं मंदिर नाही.
हां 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 हां. अच्छा
फक्त भगवंताची भक्ती करण्यासाठी हे एक ठिकाण दिलेलं आहे आणि इथं फक्त जामवंताचं वास्तव्य आहे.
अच्छा अच्छा. हां हां.
आता आमच्या गावात समजा कोणाचं काही भांडणं तंडणं झाले तर मग ह्या देवाला साक्षी ठेवून म्हणतो जामवंताची पांढरी आहे बरं का, तू जर खोटं बोलला तुझं वाटोळं होईन, असं होईन, तसं होईन, असं ह्या देवाला साक्षी ठेवून, म्हणजे एवढं हे जागृत देवस्थान आहे.
हां हां. हम्म. हां हां. अच्छा. अशा आपलं समजा अख्खे इथलचा इतिहास आहे पाठीमागचा.
हा, अशी इथली आख्यायिका.
अच्छा अच्छा अच्छा.
फक्त आमचे समजा आता 1993ला इथं आम्ही ट्रस्टी म्हणून नेमणूक झाली होती आमची 9 लोकांची.
हां हां
तर ट्रस्टी झाल्यानंतर मग हा सभामंडप वगैरे सगळं लोकवर्गणीतून काही शासनाच्या याच्यातून हे झालेलं.
हां.
सभामंडप तर सगळ्या लोकवर्गणीतलाच आहे.
अच्छा, हे बाहेरचं ते वाटलं आपण मूर्ती बघूया.
हो. इथं 4 वर्षापासून दररोज विनामूल्य.
हां
आता समजा ज्यावेळेस समजा बाहेरून तुम्ही अचानक आले खूप दुरून, तुम्हाला आता भूक लागलेली आहे, जेवणाची आवश्यकता आहे, मग तुम्हाला 11 ते 2 या वेळेमध्ये इथं जेवण मिळतं.
हां हां. हां हां. हां. अच्छा, आपल्या इथं हे केलं का आपण?
हा, इथं दररोज लगेच दररोज.
हो का?
स्वयंपाक चालू आहे, ते पण घ्या याचं.
हो का? हा, ते करू आपण त्याचं.
तुम्ही सध्या म्हणजे कसं आहे, इथं 365 लोकांची नेमणूक करून दिली, म्हणजे दररोज एक जण.
अच्छा. हां हां हां. 365 लोकांचं.
हा, वर्षाची बुकिंग झालेली आहे आणि एक महिन्याचे भक्त मंडळी वेटिंगवर आहेत पुन्हा पुन्हा की आम्हाला सुद्धा द्या म्हणून.
हां हां. अच्छा, बापरे. हां हां हां. हम्म, हम्म. ही जी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते समोर, हे जांबुवंताची, हे म्हणजे पहिल्यापासून जसेल तसंच आहे.
सुरुवातीपासून जशी तशी, काहीच नाही, बदलच नाही त्यात.
अच्छा. हां, ही गुफा समजा दगडामध्ये कोरून समजा हे केलेलं.
सगळं सगळं टोटल पहिलं जे
कोणी कोरलंय, ही मूर्ती कोणी बसवली याचं काहीच माणसाला कोणी सांगत नाही.
हां हां. हां.
खूप खूप पुराणे आहे,
काहीच नाही, काहीच नाही, कोणाला सांगताच येत नाही याच्याविषयी.
खूप पुराणे आहे हा विषय.
हो का? हम्म.
हे आमचे मंदिराचे सध्या हे ट्रस्टीचे अध्यक्ष आहे.
अच्छा अच्छा. तुम्ही कधी म्हणजे तुम्ही पहिल्यापासून कधीपासून इथं पूजा वगैरे करता?
हे मंदिर जेव्हापासून आहे त्याच्या तेव्हापासून आम्ही म्हणजे वंश परंपरेचा पुजारी आहे मंदिराचा.
अच्छा, वंश परंपरेने म्हणजे तुमच्या पिढ्यानपिढ्या समजा.
वंश परंपरेचा पुजारी. पूर्वज पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या आमच्या.
अच्छा अच्छा.
हा, पिढ्यान.
तुम्ही इथे करता.
हा.
आता इथं जे आपल्याला मूर्ती दिसते, हे खालच्या दोन ज्या मूर्ती आहेत ते वाटलं इकडं समोर येऊन दाखव.
हा. हा.
ह्या मूर्ती म्हणजे आपल्या नळ आणि नीळ.
ही जी मूर्ती ही अलीकडची जी दिसते आपल्याला, हा ही इकडं, हा,
हा तीन, हा नळ, हे नीळ आणि वरती जांबुवंत महाराज.
अच्छा अच्छा. यांचं काय नेमकं इतिहास म्हणजे आख्यायिका काय?
हा, हे नळ आणि नीळ हे म्हणजे त्या रामराज्यातले बलाढ्य वानर होते.
हा हा
आणि हे नळ आणि निळानं जांबुवंत महाराजाच्या आज्ञेनुसार आपले सेतू, आपला लंकेवर जे रामसेतू आहे ना, ते पूल बांधण्याचं काम केलेले आहे.
हम्म हम्म हा हा अच्छा अच्छा. हे दोन्ही, अच्छा अच्छा.
नळ आणि निळ आणि याने ते काम केलेले. हा, ते जांबुवंत महाराज जवळचे निकडचे मित्र असल्यामुळे जांबुवंत महाराज जवळ राहिले, ते वास्तव्य करून राहिले जांबुवंत महाराज जवळ.
म्हणून त्यांची पण समजा इथं जामवंतांसोबत. अच्छा अच्छा.
हा, त्यांच्यामुळे जांबुवंत महाराज जवळ ते जांबुवंत महाराज स्थायिक झाले, जांबुवंत महाराज जवळ राहिले ते स्थायिक.
त्याच्यामुळे इथं त्या तिन्ही पण मूर्ती. अच्छा अच्छा, चालतंय.
हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री जामवंत मंदिर जामखेड या ठिकाणची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिराच्या सर्व विश्वस्त मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री जामवंत महाराज की जय.